जागतिक महिला दिनानिमित्तानं मराठवाडा स्तरीय एक दिवसीय दिव्यांग महिला परिषद अधिवेशनाचे लातूर इथं आयोजन करण्यात आलं. यावेळी एकूण 6 सत्रामध्ये दिव्यांग महिलांना मार्गदर्शन करण्यात आलं. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत रविवार दिनांक 10 मार्च रोजी लातूर शहरामध्ये एक दिवसीय दिव्यांग महिला परिषद अधिवेशनाचं इनरव्हील क्लब लातूर आणि इतर 4 सामाजिक संस्थांकडून आयोजन करण्यात आलं. यावेळी मराठवाड्यातील एकूण 120 दिव्यांग महिलांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यशस्वी दिव्यांग महिलांचं कार्य समाजासमोर यावं आणि इतर दिव्यांग महिलांनी याची प्रेरणा घ्यावी या उद्देशानं एक दिवसीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी दिवसभरामध्ये एकूण 6 सत्रामध्ये चर्चासत्राचं आणि मार्गदर्शन ठेवण्यात आलं होतं. यामध्ये दिव्यांग महिलांच्या कायदेशीर तरतुदी, शासनाच्या योजना, आरोग्य आणि इतर बाबी संदर्भात मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी नॅबचे अध्यक्ष विजय राठी, अंधजन विकास मंडळाचे सुधाकर घारापूरकर, भारत निकम, समर्पण फाउंडेशनचे राजेश मित्तल, इनरव्हील क्लबच्या मेघा अग्नेया, शासकीय अंधशाळेचे शिक्षक अमोल निलंगेकर, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, ॲडव्होकेट धनंजय चितळे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर माधव गोरे हे स्वतः दृष्टीहीन असून त्यांच्या लिहिलेल्या अंधांचे शिक्षण आणि तंत्रज्ञान विषयक 3 पुस्तकांचं प्रकाशनही यावेळी करण्यात आलं.
Inner Wheel Club of Latur along with National Association for the Blind, Cricket Association for the Blind और व्यापारी धर्मशाला, ये चारों ऑर्गेनाइजेशंस ने मिलके ये आज प्रोग्राम अरेंज किया है, जिसमें से ऑल ओवर मराठवाड़ा 120 लेडीज़ जो दिव्यांग हैं उनको यहाँ पे इनवाइट करके उनके बारे में, उनकी नेशनल स्कीम्स के बारे में जितने ये रहते हैं उनको अवेयरनेस प्रोवाइड करने का हमने प्रोग्राम यहाँ पे रखा है। और यहाँ पे विजय जी राठी जो हैं अंकल जी, उनकी नेशनल एसोसिएशन ऑफ ब्लाइंड्स के अध्यक्ष, उनकी तरफ से यहाँ पे उनको गिफ्ट आर्टिकल्स भी डोनेशन में दिया है। और माधव जी गोरे डॉक्टर जो हैं उनकी तरफ से 3 बुक लॉन्चेस आज हुए हैं, जो दिव्यांग लोगों को, ब्लाइंड लोगों को हेल्प करते हैं तंत्रज्ञान और कंप्यूटर्स वगैरह समझने में। यहाँ पे national awareness for the association of blind के द्वारा और inner wheel club of Latur के द्वारा अवेयरनेस प्रोग्राम्स है, नेशनल स्कीम्स के बारे में बताया जाएगा और ज़्यादा से ज़्यादा जो गवर्नमेंट स्कीम्स हैं जो ब्लाइंड्स और दिव्यांग लोगों के लिए है उसके बारे में उनको अवगत कराया जाएगा।
ठिकाणी बियॉन्ड विजन फाउंडेशन आणि एकूण अशा 5 संस्था, NGOs, club यांच्या माध्यमातून 8 मार्च जो जागतिक महिला दिन कार्यक्रम आहे त्यानिमित्तानं सर्व प्रकारच्या दिव्यांग महिलांचा कुठेतरी सन्मान व्हावा, सन्मान केला जावा, त्यांचं काम समाजापुढे यावं आणि इतर दिव्यांग महिलांना त्याची प्रेरणा मिळावी या उद्देशाने या लातूरमधील 5 संस्था आणि क्लबनी एकत्र येऊन हा महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये एकूण 6 सत्रे आहेत, ज्यात महिलांचं आरोग्य, RPD act 2016, दिव्यांग महिलांविषयीच्या कायदेशीर तरतुदी आणि शासनाच्या योजना यासह विविध विषयांवर चर्चासत्र या आजच्या या अधिवेशनात होणार आहे.
प्रतिनिधी हारून मोमीन, NTV news Marathi, Latur.